नमस्कार, मी Smita रेसिपीजमध्ये मी तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. आज आपल्याला मोड आलेले जे गावठी मूग आहेत त्याची भाजी बनवायची आहे, ते पण शेवग्याच्या शेंगा घालून. चला तर मग इथे तेल घेतलेलं आहे, दोन चम्मच तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर इथे मी राई जिऱ्याची फोडणी करायची आहे. अर्धा अर्धा चम्मच राई जिरा टाकलेला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, थोडंसं हिंग, लसूणच्या पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहेत आणि कांदा टाकलेला आहे चिरून मीडियम साईजमध्ये. पूर्ण व्यवस्थित मारून घेतल्यानंतर इथे मी टॅमॅटो टाकलेला आहे मोठा, तो टाकून घेतल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्या कांदा आणि टॅमॅटो पूर्ण सॉफ्ट होऊन द्यायचा. त्यासाठी एक मी झाकण ठेवते, झाकण काढून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता कांदा टॅमॅटो सॉफ्ट झालेला आहे. आता त्यामध्ये इथे मी हळद टाकलेला आहे, घरचा मसाला टाकलेला आहे. कांदा लसूण मसाला असेल तो पण तुम्ही टाकू शकता, पण मी इथे घरचा आगरी मसाला टाकलेला आहे, एक चम्मच आणि अर्धा चम्मच. जर अजून तिखट हवं असेल तुम्ही जास्त तिखट पण करू शकता, पण इथे मी नॉर्मल आपलं घरगुती जेवण बनवते, त्याच्यामुळे मी एकदम सिंपल मसाले टाकत आहे. व्यवस्थित कांदा आणि खोबऱ्याचं वाटण टाकूया. इथे मी सुकं खोबरं आणि कांदा भाजून घेतलेला आहे आणि ते मिक्सरमध्ये फिरवून ते वाटण मी या भाजीला वापरत आहे. व्यवस्थित कांदा खोबरा हे मिक्स होऊन द्यायचं आहे. पूर्ण सॉफ्ट झाल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थित तेलावर तेल सुटेसपर्यंत व्यवस्थित मारून घ्यायचं आहे. एक वाफ काढूया जेणेकरून कांदा खोबऱ्याचं वाटण आणि टॅमॅटो आणि कांदा सॉफ्ट होऊन देऊया. एका बाजूला कांदा टॅमॅटो सॉफ्ट झाल्यानंतर इथे माझ्याकडे मोड आलेले गावठी मूग आहेत, मस्तपैकी प्रोटीनयुक्त असे मूग आहेत. त्याच्यामध्ये बटाटा टाकलेला आहे मी, कारण मुलांना बटाटा असला ना की मुलं भाजी आवडीने खातात आणि भाजीला पण वेगळीच अशी टेस्ट येते. त्याच्यानंतर इथे मूग टाकलेले आहेत आणि मग पूर्ण मिक्स करून घेऊया. आणि एका साईडला मी शेवग्याच्या शेंगा कापून कुकरला शिट्टी करून घेतल्या आहेत, कारण की जेणेकरून त्या जाड आहेत आणि मूग आपले लगेच शिजून जातील आणि शेंगा शिजायला टाईम लागेल. त्याच्यामुळे मी एक शिट्टी ते दोन शिट्ट्या काढलेल्या आहेत शेवग्याच्या शेंगांच्या. शेवग्याच्या शेंगांमध्ये किती प्रोटीन्स आणि मिनरल्स असतात ते त्या सांगायला नको तुम्हाला. खूप छान होते भाजी ही. इथे मी शेवग्याच्या शेंगा टाकलेल्या आहेत दोन शिट्ट्या कुकरच्या काढून, आणि जे पाणी वापरलेलं आहे ते पाणीसुद्धा या शेवग्याच्या शेंगांचं पाणी आहे ते सुद्धा मुगामध्ये टाकून दिलेलं आहे. त्यानंतर झाकण ठेवून मी थोडंसं पाणी ठेवते आणि पाच ते दहा मिनिटांनी एक उकळी आल्यानंतर तुम्ही बघू शकता हे सुद्धा पाणी, गरम पाणी मी त्याच्यामध्ये टाकून देणार आहे. इथे मी रस्सा भाजी करणार आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि परत एकदा हे असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि वाफेवरती मी दहा मिनटं तरी हे मूग होऊन दिलेत. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपली शेवग्याची शेंग घालून मुगाची भाजी तयार झालेली आहे. वरून मी गरम मसाला घालत आहे.
भातासोबत, भाकरीसोबत आणि चपातीसोबत ही भाजी खूपच छान लागते. वरून कोथिंबीर टाकून भाजी गार्निश करून घेतलेली आहे. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you for the watching. आणि तुम्ही पण ही भाजी नक्कीच ट्राय करून बघा. अशी प्रोटीनयुक्त आणि शेवग्याच्या शेंगा घातलेली भाजी ही खूप छान लागते, अप्रतिम चव लागते. Thank you.